संबंध आले आणि एकदा त्यांच्याशी संबंध आल्यावर शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबानं त्यांच्याबरोबरची नाळ त्या ठिकाणी जोडून ठेवली आणि मग त्यांना अशा प्रकारचं एक चांगल्या पद्धतीचं काम या व्यवस्थेमध्ये, या गावामध्ये त्या ठिकाणी करता आलं. सांगण्याचं तात्पर्य, एक निष्ठावान अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व त्या ठिकाणी होतं. कुटुंब व्यवस्थेकरताही निष्ठावान आणि समाज व्यवस्थेकरताही निष्ठावान. विशेष असं आहे, मला महत्त्वाचं सांगायचं आहे, या सगळ्या प्रवचनाचा सार आणि समारोप मला करायचा आहे. म्हणजे हा नंतरचा परिवार जो आहे, मी त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना सुरुवातीला त्या ठिकाणी वाचून दाखवली की त्यांची जी मुलं आहेत ती उच्च शिक्षित आहेत, परंतु उच्च शिक्षित असूनही मात्र ते एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आहे. म्हणजे आता त्यांची तिसरी पिढी ही देखील उच्च शिक्षित, त्यांचे नातू, परंतु असं असतानाही मात्र हे कुटुंब जे आहे ते एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आहे. मला परवा ॲडव्होकेट जयवंत महाराज बोधले, रमेश भाऊंच्या परिचयाचे आहेत, महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचं एक विद्वत व्यक्तिमत्व आहे. स्वतः उच्च शिक्षित आहेत, वकील आहेत आणि उत्तम कीर्तनकार आहेत. शिवाय पारंपरिक त्यांना दोनशे वर्षाच्या कीर्तनाची परंपरा लाभली, अशा परंपरेतले ते उत्तम कीर्तनकार आहेत. इंद्रजित भाऊ, मला त्यांनी एकत्र कुटुंबाची व्याख्या सांगितली. ते म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये चेअरमन साहेब पती पत्नी दोघं सोबत असले तर समजायचं एकत्र कुटुंब आहे. कारण काय वकील साहेब की कुटुंब व्यवस्थेमध्ये आता असं झालंय, हम दो हमारे दो, म्हणजे ते पण बदललं आता. इथून पुढच्या पिढीला हम दो हमारे एकच. त्याच्यात पण चेअरमन साहेब त्याच्यातलेही पोरं शिकायला हॉस्टेलला, मग आता एकत्र कुटुंबात किती राहिले? तेवढेच दोघं राहिले, फक्त तेवढेच दोघं राहिले. आपण ज्या भूमीत जन्माला आलो ना, या भूमीला वारसा आहे. पण कानडे साहेब, हा वारसा आता इथून पुढे फक्त भाषणामध्ये सांगण्यापुरताच मर्यादित राहणार आहे. आम्ही प्रभू रामचंद्राच्या वास्तव्यानं पवित्र झालेल्या भूमीत जन्माला आलो, हे कदाचित फक्त सांगण्यापुरतं राहू नये. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न चार भाऊ होते आणि हे चारही भाऊ एकमेकाचे सख्खे भाऊ होते का सावत्र भाऊ होते? नाही माहिती तुम्हाला, सांगू का पहिल्यापासून रामायण? हे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न एकमेकाचे सावत्र भाऊ होते, परंतु राहताना मात्र ती सगळी माणसं एकमेकाच्या करता अत्यंत प्रेमानं गुण्या गोविंदाला राहत होते.
त्यांच्या कुटुंब व्यवस्थेतलं जे महत्वाचं सूत्र, रामायणाच्या भूमीत देवानं आपल्याला जन्म दिलाय ना, मी पुढं प्रस्तावनेत बोलून आलो, त्यानं उगाच जन्म दिलेला नाही. आपल्याला त्या प्रकारची पार्श्वभूमी लाभलेली आहे त्या भूमीत, म्हणजे ज्या भूमीच्या सोबत राहून नाळ जोडून आपण कशा पद्धतीने जीवनाला, व्यक्तिमत्वाला विकास देऊ शकतो ना, बरोबर त्या भूमीत त्यानं आम्हाला जन्म दिलेला आहे. आणि मग जेव्हा राम वनवासाला जायला निघाला त्यावेळेला लक्ष्मणजीला वनवास नव्हता, पण लक्ष्मणजी वनवासाला निघाला. बघा, लक्ष्मणाला वनवास नव्हता पण तो बाबा वनवासाला निघाला. त्याला विचारलं, कारण काय बाबा, तू कशाला?